आदिवासी समाजाच्या विविध मागण्यांसाठी संघटनांमार्फत रास्ता रोको. महाराष्ट्राच्या क्षेत्रातील आदिवासी समाजाचे अनेक ज्वलंत प्रश्न स्वातंत्र्यापासून आजतागायत सुटलेले नसल्यामुळे आदिवासींसाठी मिनी मंत्रालय असलेले ट्रायबल ॲडव्हायझरी कौन्सिलची बैठक घेण्यात यावी यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय येथे मागण्या मान्य होण्यासाठी गेल्या 26 दिवसापासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. परंतु आंदोलनाची शासनस्तरावर दखल न घेतल्यामुळे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी नवापूर शहरातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 सुरत नागपूर महामार्गांवर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. 2 तास आंदोलन सुरू असता या रास्ता रोको आंदोलनामुळे 9 ते 10 किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. 9 ऑगस्ट पर्यंत मागण्या मान्य न झाल्यास 9 ऑगस्ट आदिवासी दिवशी रेल्वे रोको आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. सदरील आंदोलन जिल्हा परिषदेचे सदस्य भरत गावित यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. जिप सदस्य भरत गावितसह अनेक आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेऊन नॅशनल हायवे सुरळीत केला.
ज्या पद्धतीने 28 जूनपासून आदिवासी समाजाच्या विविध मागण्यांसंदर्भात जवळजवळ 21 मागण्या आहेत आणि त्या मागण्या जोपर्यंत आमच्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आंदोलन, आमचं धरणे आंदोलन चालूच राहणार आहे. आम्ही शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आदिवासी पद्धतीने तूरवाद्य वाजवून शासनाचं लक्ष वेधलं. त्याच्यानंतर आम्ही घंटानाद केला आणि त्यानंतर आज राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 हा रोखण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि या पद्धतीने सनदशीर मार्गाने आम्ही शासनाकडं वेळोवेळी मागणी करत आहोत की लवकरात लवकर जी ॲडवायझरी कमिटीची मीटिंग आहे ती मीटिंग लवकरात लवकर आदरणीय मुख्यमंत्री महोदय यांनी घेण्यात यावी आणि जेणेकरून त्या ठिकाणी आदिवासी समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या बैठकीमध्ये चर्चेला जातील आणि त्यांना त्या ठिकाणी आमच्या समाजाला न्याय मिळेल यासाठी आमचं आंदोलन आहे. जर याही ठिकाणी शासनाने आमच्या गोष्टींकडं जर लक्ष नाही दिलं तर येणाऱ्या 9 तारखेला, 9 ऑगस्टला विश्व आदिवासी दिनाच्या दिवशी रेल रोको करण्याचा आंदोलनाचा आमचा पवित्रा राहील, जेणेकरून शासन लवकरात लवकर ज्या आदिवासी समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या त्यांनी मान्य कराव्या, हीच आमची शासनाला वेळोवेळी नम्र विनंती आहे.
भाऊ, पण आपलं आंदोलन शांत पद्धतीने सुरू होतं, मात्र पोलिसांनी आपल्याला अटक केलेली आहे. पोलीस ठाण्यात आणून आपलं दडपशाही करण्याचे काम करताय असं वाटत नाही का आपल्याला?
नाही, तसं नाही. त्यांचाही कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं त्यांचं काम आहे आणि कुठल्याही कायद्याच्या चौकटीच्या बाहेर न जाता कायद्याच्या चौकटीतच राहून हे आंदोलन आम्ही यशस्वीरित्या पूर्ण करू. कारण हा देश आमचा आहे, आदिवासी समाजाचा हा देश आहे आणि या समाजांना जर या देशाचं नुकसान होत असेल तर नक्कीच तिथं आदिवासींचं सुद्धा कुठंतरी नुकसान होईल. म्हणून आदिवासींचं नुकसान व्हायला नको, देशाचं नुकसान व्हायला नको, म्हणून सनदशीर मार्गाने हा आमचा लढा चालू आहे आणि येणाऱ्या दिवसात हा लढा अजून नक्कीच तीव्र होईल यात तीळ मात्र शंका नाही. पण शासनाला पुनश्च विनंती आहे की शासनाने लवकरात लवकर या आमच्या मागण्या मान्य कराव्या हीच विनंती.
आपल्या बैठक लावली होती, मुख्यमंत्र्यांकडे बैठक लावली होती, काय झालं त्याचं नेमकं काय?
आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना निवेदन दिलं आणि त्यांनी लवकरात लवकर मिटिंग लावू असं त्यांच्या याच्यातनं एंडोर्समेंट त्यांनी मारला होता, त्यांच्या पत्रावर त्यांनी सही केली होती. पण अजूनपर्यंत तरी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ती दखल घेतली नाही. तर आपल्या मार्फत आम्ही आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करत आहोत की त्यांनी लवकरात लवकर या आदिवासी समाजाच्या विविध मागण्या आहेत त्या सोडवण्यासाठी लवकरात लवकर ती कमिटीची मिटिंग बोलवा हीच विनंती.
मागच्याच आठवड्यात राष्ट्रीय अनुसूचित जमातीचे अध्यक्ष येऊन गेले, आपल्या सदस्यांनी आपल्या आंदोलकांनी त्यांची भेट घेतली, नेमकं काय आश्वासन दिलं आणि काय तुमचं मागण्यांच्या संदर्भात विचार केला?
आदरणीय आयोगाचे अध्यक्ष जेव्हा आले त्यांच्याशी सुद्धा विचारविनिमय झाला, त्यांना सुद्धा निवेदन दिलं आणि त्यांनी त्या पद्धतीने संबंधित जिल्हाधिकारी महोदय आणि शासनाला आणि केंद्र शासनाला माझ्याकडनं तसं माझ्या विभागाकडनं तसं पत्र जाईल आणि आपल्या समाजाच्या आदिवासी समाजाच्या या मागण्या आहेत, कारण मीही आदिवासी समाजाचा आहे आणि या ज्या समाजाच्या मागण्या आहेत त्या रास्त आहेत, त्या नक्कीच आपण पाठपुरावा करू आणि पूर्ण करू असं त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे.
ओके ओके दादा.
जयपाल सिंग मुंडा की जय. डॉक्टर जयपाल सिंग मुंडा की जय.